अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वराला श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवार निमित्त बाबा अमरनाथ यांची प्रतिकृती साकारण्यात आली. यावेळी भाविकांची मोठी गर्दी असताना या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर अतिशय शांतपणे दोन कबूतर बसले होते. ते बाबा अमरनाथ यांच्या प्रतिकृतीवर साजेशे असेच होते. श्रावण सोमवारी अकोल्याचे आराध्य दैवत श्री राजराजेश्वर मंदिरात भाविकांच्या गर्दीचा सोमवारी उच्चांक होता. दर्शनार्थी हे रात्री बाराच्या आरतीला देखील उपस्थित होते. रात्रीच्या वेळी राजेश्वराच्या पिंडीला बाबा अमरनाथ यांची प्रतिकृती कलाकारांनी साकारली होती. यावेळी दोन कबूतर देखील या पिंडीवर विराजमान झाले होते. भाविकांची दर्शनाची घाई, जय भोलेचा गजर सुरू असताना कुठेही विचलित न होता हे कबूतर भक्तांचे आकर्षणाचा केंद्रबिंदू होते. विशेषतः या प्रतिकृतीला पाहण्यासाठी अनेक भक्तजन राजेश्वर मंदिरात ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करीत साकारण्यात आलेल्या प्रतिकृतीचं दर्शन घेत होते. बाबा बर्फानी यांच्या दर्शनासाठी भाविकांची रात्री उशिरापर्यंत गर्दी जमलेली होती. यावेळी भाविकांनी महाआरती केली. ज्या प्रकारे बाबा अमरनाथच्या गुहेत जी प्रतिकृती पाहायला मिळते, त्याचप्रमाणे हुबेहूब बाबा अमरनाथचे श्री राजराजेश्वर मंदिरात दर्शन झाल्याचे भाविकांच्या नजरेचे पारणे फिटले होते.